नमस्कार मित्रांनो, मी गोपाल चव्हाण आपल्या या Legal One या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण नुकताच जे जे विद्यार्थी L L B pass out झाले आहेत, मग ते तीन वर्षाचा कोर्स असो किंवा मग पाच वर्षाचा डिग्री कोर्स असो, जे विद्यार्थी पास पासआउट झाले आहेत त्यांना सनदसाठी अप्लाय करण्यासाठी आता महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलनी ऑनलाईन ही पद्धत सुरू केली आहे. आधी सुरुवातीला ऑफलाईन ही पद्धत ऑफलाईनद्वारे आपण सनदसाठी अप्लाय करू शकत होतो, परंतु काही कालावधीपूर्वी सनद साठी आपल्याला ऑनलाईन अप्लाय अप्लाय करावा लागतो. यासाठीच बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हे संभ्रम आहे की ऑनलाईन अप्लाय कसा करायचा, कशा पद्धतीनं करायचा, त्याची पूर्ण प्रोसेस काय आहे आणि त्याचे डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतात आणि या सनदसाठी कालावधी किती लागतो आणि सनदसाठी जे आपण ऑनलाईन अप्लाय करतो यासाठी सगळ्या तरतुदी किंवा सगळ्या महत्त्वाच्या ज्या घडामोडी आहेत किंवा ज्या बाबी आहेत ते कोणकोणत्या आहेत, या सगळ्या गोष्टींची सविस्तर माहिती आपण या आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. जर आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर या नवीन आपल्या या सगळ्या कायदेशीर अपडेटसाठी किंवा मग घडामोडींसाठी आणि कायदेशीर माहितींसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. जर या व्हिडिओला जर तुम्हाला आवडला असेल किंवा तुमच्या विद्यार्थ्यांना अजून सनदसाठी अप्लाय करायचं असेल तर तुम्ही या व्हिडिओला तुमच्या मित्रांपर्यंत सुद्धा शेअर करू शकता. आपण सविस्तर माहिती आपण पुढील प्रमाणे पाहूया.
सर्वप्रथम ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी जे डॉक्युमेंट आवश्यक आहे त्या डॉक्युमेंट संदर्भात आपण माहिती पाहूया. डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला अकरा ते बारा डॉक्युमेंट लागतील. जसं की ॲफिडेविट आपल्याला तीन बनवावे लागतील. एक ॲफिडेविट जे आहे तुमचं कुठेही जॉब करत नाही त्याच्यासाठी लागेल. दुसरं ॲफिडेविट जर तुमचं सव्वीस वर्ष पूर्ण झाले असतील तर त्याच्यासाठी एजचं ॲफिडेविट लागेल. आणि तिसरं ॲफिडेविट तुमचं कॅरेक्टर सर्टिफिकेट, ज्याला पोलीस व्हेरिफिकेशन म्हणतो. हे तीनही ॲफिडेविट तुम्हाला एकतर लीगल पेजवर, लीगल ग्रीन पेजवर किंवा मग शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर बनवून नोटरी करून घ्यावे लागणार. त्यासाठी त्याच्यानंतर डॉक्युमेंट जे आहेत तुमचे एल एल बी म्हणजे तीन वर्षाचा कोर्स झाला असेल किंवा फाईव्ह वर्षाचा पाच वर्षाचा जर कोर्स झाला असेल तर त्याचे सगळे सेमिस्टरचे मार्क मेमो, त्याच्यानंतर तुमचे एल एल बीची डिग्री ओरिजिनल असेल तर ओरिजिनल किंवा मग प्रोव्हिजनल, त्यानंतर ग्रॅज्युएशन तुमचं झालं असेल तर ग्रॅज्युएशनचे तुमचे मार्क मेमो सगळे सेमिस्टरचे, जर ॲन्युअल झालं असेल तर ॲन्युअली मार्कशीट तुम्हाला त्याच्यामध्ये लागेल. त्याच्यानंतर ग्रॅज्युएशनची डिग्री, त्यानंतर तुमचं बर्थ प्रूफ म्हणून टी सी किंवा मग बर्थ सर्टिफिकेट लागतं आहे. त्यासोबतच तुमचं ड्रेस कोड घातलेला एक पासपोर्ट लागेल. त्याच्यानंतर गुड मॉरल सर्टिफिकेटसाठी दोन Advocate जे दहा वर्षापेक्षा जास्त वर्षापासून प्रॅक्टिस करत असेल त्यांचे तुम्हाला गुड मॉरल सर्टिफिकेट हे मिळेल. आणि त्याच्यानंतर तुमचं आधार कार्ड. हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला अटेस्टेड करून एकतर ए पी पी ज्याला आपण पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणतो किंवा मग तुमच्या ज्या कॉलेजमधून तुमचं एल एल बी झालं आहे त्या कॉलेजच्या प्रिन्सिपलकडून तुम्ही ते अटेस्टेड करून घेऊन येऊ शकता. हे जे ॲफिडेविटचे फॉर्मॅट आहेत ते तुम्हाला ईमेलला मिळतात. त्यानंतर तुम्ही गुगलला जाऊन महाराष्ट्र बार कॉन्सिल म्हणून सर्च करा, तुम्हाला ही वेबसाईट तुम्हाला दिसून येईल. या वेबसाईटमध्ये आल्यानंतर या वेबसाईटमध्ये तुम्हाला काही महत्त्वाचे इन्स्ट्रक्शन आणि माहिती त्याच्यामध्ये तुम्हाला दिलेली असेल आणि ती माहिती आणि इन्स्ट्रक्शन सगळ्या वे सविस्तर वाचून वाचल्यानंतर तुम्हाला या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला सविस्तर फॉर्म भरण्याची प्रोसेस तुम्हाला पुढे करता येईल. आता याच्यामध्ये बघा इन्स्ट्रक्शन काय काय आहे. अर्ज कॅपिटल लेटर्समध्येच भरावा अशी एकूण दहा ते पंधराचे जे आहेत हे तुम्हाला सूचना दिलेल्या आहेत. हे सूचना वाचल्यानंतर तुम्हाला ते फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला अतिशय महत्त्वाचे ठरतात. फॉर्म भरण्याआधी ह्या सूचना सविस्तर तुम्ही सगळ्यांनी वाचून घ्याव्या. त्यानंतर बघा या वेबसाईटवर आल्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला क्रिएट लॉग इन हे ऑप्शन दिसत असेल. या क्रिएट लॉग इन ऑप्शनवर क्लिक करून त्याच्यामध्ये सुरुवातीला आपलं लॉग इन क्रिएट करून घ्यायचं, रजिस्ट्रेशन करून घ्यायचं. याच्यामध्ये तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस त्याच्यामध्ये टाकावा लागेल. त्यानंतर तुमचा जो चालू मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला त्याच्यामध्ये टाकावा लागेल आणि जे खाली कॅप्चर दिला आहे ते कॅप्चर त्या तिसऱ्या ब्लँकमध्ये टाकायचं आहे. आता याच्यामध्ये बघा आपण आपली ईमेल ॲड्रेस टाकून घेऊया. सुरुवातीला ईमेल ॲड्रेस टाकल्यानंतर हे ईमेल ॲड्रेस टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या ईमेलला जाऊन तुम जे बार कौन्सिलकडून जे तुम्हाला मेल येईल ती मेल तुम्हाला चेक करायची आहे. ती मेल चेक केल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला ॲफिडेविटचे फॉर्मॅट आणि तुमचं लॉग इन I D आणि तुम्हाला पासवर्ड त्याच्यामध्ये सविस्तर तुमच्या ईमेलला ते आलेलं असेल. त्याच्यानंतर जर समजा ते ईमेलला आलेले जे फॉर्मॅट आहेत ते फॉर्मॅट डाउनलोड करून घ्यायचे आणि ते फॉर्मॅटनुसार तुमचे जे तीनही ॲफिडेविट आहेत ते तीनही ॲफिडेविट तुम्हाला समोर चालून ते बनवावे लागतील आणि ते बनवल्यानंतरच तुम्हाला ते अपलोड करण्यासाठी पुढे डॉक्युमेंटच्या फॉर्ममध्ये तुम्हाला ते करावं लागेल. आता बघा हे आपलं सगळं क्रिएट लॉग इनवर केल्यानंतर रजिस्ट्रेशन करून टाकायचं आणि त्याच्या खाली जे आहे खाली ऑप्शन जे आहेत हे क्रिएट लॉग इन करून टाकायचं. आता क्रिएट लॉग इन केल्यानंतर हे आपल्याला आपल्या ईमेलवर जाऊन ते सगळे डिटेल्स पाहता येईल. त्याच्यानंतर लॉग इन आपल्याला पासवर्ड आणि लॉग इन I D आपल्याला ईमेलला मिळून गेल्यानंतर पुन्हा त्या वेबसाईटवर यायचं, जे महाराष्ट्र बार कौन्सिलची वेबसाईट आहे त्याच्यावर येऊन त्याच्यामध्ये लॉग इन I डीवर लॉग इन I D टाकायचं, पासवर्डमध्ये पासवर्ड टाकायचं आणि कॅप्चर जे खाली दिलेलं आहे ते कॅप्चर टाकून आपल्याला ते लॉग इन करून घ्यायचं. आता हे लॉग इन केल्यानंतर आपल्याला आपल्यासमोर पूर्ण एक असा फॉर्म आपल्याला दिसून येईल. आता त्या फॉर्ममध्ये पूर्ण आपल्याला details one by one one by one पूर्ण डिटेल्स जे आहेत हे त्याच्यामध्ये आपल्याला फिलअप करायचे आहे. आता ते फॉर्म बघा, फॉर्म कशा पद्धतीने येतो बघा. हा फॉर्म जो आहे हा फॉर्म आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला मिळतो. त्याच्यामध्ये ऑलरेडी आपण जे रजिस्ट्रेशन केलं आहे ते त्याची माहिती त्याच्यामध्ये येतं, आपलं नाव वगैरे सगळं ते चेक करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये बघा माहिती भरत असताना तुमचा ॲड्रेस त्याच्यामध्ये टाकायचा आहे. ॲड्रेसचे खाली ऑप्शन दिलेलं आहेत, तुम्हाला तुमची कंट्री निवडायची आहे, स्टेट निवडायचं आहे, त्याच्यानंतर स्टेटनंतर डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, डिस्ट्रिक्टनंतर तुमचा तालुका निवडायचा आहे, तुमचं त्याच्यानंतर जेंडर निवडायचं आहे. जेंडरमध्ये क्लिक केल्यानंतर तुमचं जेंडर फिमेल आहे की मेल आहे ते नि निवडून त्याच्यानंतर तुमचं पिनकोड त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर ॲटोमॅटिक आलेला असते. त्याच्यानंतर तुमची कॅटेगरी सिलेक्ट करून ते निवडून घ्यायची आहे. आता त्याच्यानंतर तुमचं जे नेटिव्ह प्लेस ॲड्रेस आहे ते नेटिव्ह प्लेस ॲड्रेस तुम्हाला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. जसं सेम जसं की कंट्री निवडायचं आहे, स्टेट निवडायचं आहे, त्याच्यानंतर तुमचं डिस्ट्रिक्ट, कोणत्या डिस्ट्रिक्टमधून तुम्ही येता ते डिस्ट्रिक्ट निवडून त्याच्यानंतर तुमचा तालुका निवडायचा आहे आणि तालुका निवडल्यानंतर तुमचं पिनकोड त्याच्यामध्ये टाकून ती डिटेल्स तुमच्या ॲड्रेस संदर्भात भरून टाकायची आहे. त्याच्यानंतर बघा, त्याच्यामध्ये पॉईंट टू पॉईंट त्याच्यामध्ये तुम्हाला मुद्दे दिलेले आहेत. तुम्ही इंडियन सिटीजन आहात का, याच्यामध्ये तुम्हाला येस किंवा नो निवडायचं. जर तुम्ही भारताचे रहिवासी असाल तर तुम्हाला येस करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर तुमचं डेट ऑफ बर्थ विचारलं आहे, तुमचं डेट ऑफ बर्थ खाली तुमच्या कॅलेंडरमधून तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं बर्थ सर्टिफिकेट किंवा मग तुम्ही फॉरेन कंट्रीमधून तुम्ही हे केलं आहे का किंवा भारतातून केलं आहे हे तुम्हाला याची माहिती विचारली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही त्याच्यामध्ये पहिले भारत म्हणजे आपला इंडिया सिलेक्ट करून घ्यायचं, त्याच्यानंतर स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आणि तुम्ही एल एल बी कुठून केले याची डिटेल्स त्याच्यामध्ये भरायची आहे. तुम्ही महाराष्ट्रामधून केलं असेल तर महाराष्ट्र सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर तुमची युनिव्हर्सिटी सिलेक्ट करायची आहे तुम्हाला, तुम्ही कोणत्या युनिव्हर्सिटीमधून तुम्ही L L B pass out झालेले आहेत. त्याच्यानंतर तुमचं अकॅडमिकल इयर म्हणजे कोणत्या वर्षाला तुम्ही हे तुमचं एल एल बी कंप्लीट केलेलं आहे, हे एल एल बी तुम्हाला कंप्लीट केलेला वर्ष तुम्हाला त्याच्यामध्ये निवडायचं आहे. त्यानंतर तुमचं कॉलेज जे आहे हे कोणत्या स्टेटमध्ये येतं ते स्टेट तुम्हाला त्याच्यामधून निवडून घ्यायचं आहे. आता हे स्टेट निवडल्यानंतर पुढची माहिती पहा. तुम्ही पुढची माहिती भरत असताना तुम्हाला कॉलेजचं नाव ॲटोमॅटिकली त्याच्यामध्ये येऊन जाईल, कारण तुम्ही स्टेट, युनिव्हर्सिटी हे सगळं निवडलं असल्यामुळं, डिस्ट्रिक्ट त्याच्यामध्ये निवडलं असल्यामुळं तुम्हाला तुमच्या कॉलेजचं नाव त्याच्यामध्ये येऊन जाईल. तुम्ही ज्या कॉलेजमधून तुम्ही एल एल बी पूर्ण केलं आहे ते कॉलेज निवडून घ्यायचं आहे आणि तुम्ही एल एल बी प्रॉ रेग्युलर केला आहे की ओपन युनिव्हर्सिटीमधून केला आहे तो ऑप्शन तुम्हाला त्याच्यामध्ये निवडून घ्यायचा आहे. आता तुम्ही फॉरेन कंट्रीमधून जर एल एल बी केली असेल तर तुम्ही एस करायचे आहे किंवा मग फॉरेन कंट्रीमधून केलेली नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये नो करून हे ऑप्शन निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, तुम्ही एल एल बी जे आहेत तुम्ही थ्री वर्ष म्हणजे तीन वर्षाचा कोर्स केला आहे की पाच वर्षाचा कोर्स केला आहे याच्यामध्ये तुम्हाला ते निवडून घ्यायचं आहे. बघा, तुम्हाला तीन वर्षाचा कोर्स जर केला असेल तर तीन वर्षाचा कोर्स निवडून घ्यायचा आहे आणि जर ज्या विद्यार्थ्यांनी पाच वर्षाचा कोर्स केला असेल त्यांनी पाच वर्षाचा निवडून घ्यायचा आहे. कोणत्या वर्षी तुमची एल एल बी कंप्लीट झाली आहे याची माहिती तुम्हाला विचारली आहे तर तो वर्ष त्याच्यामध्ये निवडून ते ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता बघा, आता पुढचं जे तुम्हाला डिटेल्स आहेत ते तुम्हाला एल एल बीची डिटेल्स तुम्हाला त्याच्यामध्ये भरायची आहे. आता बघा, फर्स्ट इयरची म्हणजे तुम्हाला फर्स्ट इयरमध्ये दोन सेमिस्टर, जर तीन वर्षाचा कोर्स झाला असेल तर तुम्हाला टोटल सहा सेमिस्टर असतील, जर पाच वर्षाचा झाला असेल तर तुम्हाला दहा सेमिस्टर असेल. ह्या स सेमिस्टर वाईज तुम्हाला ते डिटेल्स तुम्हाला विचारलं आहे. तुमचं फर्स्ट सेमिस्टर कधी झाला आहे, कोणत्या वर्षापासून तर कोणत्या वर्षापर्यंत, म्हणजे कोणत्या वर्षामध्ये तुम्हाला फर्स्ट सेमिस्टर झाला आहे याची डिटेल्स तुम्हाला त्याच्यामध्ये विचारलेली आहे. ते तुम्हाला तुमचं वर्ष सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि तुमचं फर्स्ट सेम आणि सेकंड सेम हे दोन्ही सेमिस्टरचे जे मार्कशीट मार्क मेमो आहे ते मार्क मेमो त्याच्यावर तुमचं साईडला तुमचं डॉक्युमेंट अपलोड दिलेलं आहे, तर त्याच्यामध्ये तुमचं फर्स्ट सेमिस्टरचं आणि सेकंड सेमिस्टरची जी हे आहेत मा मार्क मेमो, ते मार्क मेमो त्याच्यामध्ये अपलोड करून टाकायचं.
त्याच्यानंतर तुम्हाला सेकंड इयरची डिटेल्स तुम्हाला त्याच्यामध्ये विचारलेली आहे. सेकंड इयरची सुद्धा सेम तुमचं हे विचाराय वर्ष निवडायचं आहे. थर्ड आणि फोर्थ सेमिस्टर तुमचं कोणत्या वर्षामध्ये झालं आहे ते वर्ष निवडून त्याच्यामध्ये तुमचं जे थर्ड सेमिस्टरची मार्कशीट आहे आणि फोर्थ सेमिस्टरची मा मार्कशीट आहे त्याच्यावर अपलोड करून टाकायचं. सेम तशाच प्रकारचं तुमचं तीन वर्षाचं जर आपण निवडलेलं आहे तर तुम्हाला तुमचं फिफ्थ आणि सिक्स्थ सेमिस्टर कोणत्या वर्षी कंप्लीट झालं आहे ते वर्ष निवडून घ्यायचे आहे आणि तुमचं फिफ्थ आणि सिक्स्थ या सेमिस्टरचे जे मार्कशीट आहेत ते मार्कशीट तुम्हाला त्या ऑप्शनवर तुम्हाला निवडून ते डॉक्युमेंट त्याच्यावर अपलोड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पर्याय आहे तुमचं एल एल बी पासिंगचं जे सर्टिफिकेट आहे किंवा प्रोव्हिजनल डिग्री आहे, प्रोव्हिजनल सर्टिफिकेट, ती डिग्री तुम्हाला त्याच्यामध्ये खाली खालच्या डॉक्युमेंटमध्ये जाऊन तुम्हाला ती डिग्री अपलोड करायची आहे. जर तुम्हाला ओरिजिनल डिग्री असेल तर ओरिजिनल किंवा मग प्रोव्हिजनल असेल तर प्रोव्हिजनल. ठीक आहे. हे डिग्री निवडल्यानंतर त्याच्यावरती डिग्री अपलोड केल्यानंतर तुमचं फर्स्ट सेमिस्टरचं रोल नंबर, सेकंड सेमिस्टरचं रोल नंबर, थर्ड सेमिस्टरचा रोल नंबर, तुमचं जेवढे सेमिस्टर झाले आहेत तेवढ्या सेमिस्टरचे रोल नंबर किंवा तुमचं जे सीट नंबर ज्याला म्हणतो आपण ते सीट नंबर त्याच्यावर तुम्हाला ते सीट नंबर त्याच्यावर फिलअप करायचा आहे. आता हे सीट नंबर फिलअप केल्यानंतर तुमचं ग्रॅज्युएशनची डिटेल्स त्यांनी विचारली आहे. तुमची ग्रॅज्युएशनची डिटेल्स पहा. आता ग्रॅज्युएशनची डिटेल्स तुमचं जर तीन वर्षाचा कोर्स झाला असेल तर तुम्हाला ऑब्व्हियसली ग्रॅज्युएशनची डिटेल्स तुम्हाला त्याच्यामध्ये भरावी लागेल विथ तुमचं मार्क मेमोच्या मार्कशीटच्या अपलोड म्हणजे डॉक्युमेंट अपलोड करून. आता बघा, ग्रॅज्युएशनची मार्कशीट तुमच्या कोणत्या स्ट्रीममध्ये तुमचं ग्रॅज्युएशन झालं आहे ते तुम्हाला त्याच्यामध्ये सिलेक्ट करायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला first year, second year, third year म्हणजेच काय फर्स्ट सेमिस्टर, सेकंड सेमिस्टर, जर तुमचं सेमिस्टर पॅटर्नमध्ये जर झालं असेल तर सेमिस्टर पॅटर्नमध्ये तुम्हाला ते माहिती भरायची आहे आणि जर तुमचे ॲन्युअल जर झालं असेल तर ॲन्युअल. आता तुमचं फर्स्ट इयर कोणत्या वर्षी झाला आहे ते तुमचे वर्ष सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर तुमचं जे फर्स्ट सेमिस्टरमध्ये जर झालं नसेल तर तुम्हाला फर्स्ट सेमिस्टरच्या मार्कशीट अपलोडच्या जागी तुम्हाला फर्स्ट इयरची आणि सेकंड इयरच्या मार्कशीटच्या सेकंड सेमच्या मार्कशीट अपलोडसाठी सुद्धा तुम्हाला फर्स्ट इयरचीच तुम्हाला मार्कशीट जे आहेत ते अपलोड करायची आहे. त्यानंतर तुमचं जे सेकंड इयर किंवा मग तुमचं थर्ड किंवा फोर्थ सेमिस्टरची डिटेल्स विचारली आहे, त्याच्यामध्ये थर्ड आणि फोर्थ सेमिस्टरच्या माहितीमध्ये तुम्हाला सेकंड इयरची जी मार्कशीट आहे ती अपलोड करायची आहे आणि फिफ्थ आणि सिक्स्थ सेमिस्टरच्या डिटेल्समध्ये तुम्हाला वर्ष निवडून तुम्हाला सिक्स तुमचं जे थर्ड इयरची जे मार्कशीट आहे ती मार्कशीट तुम्हाला अपलोड करून घ्यायची आहे. याच्यामध्ये त्याच्यानंतर तुम्हाला तुमची डिग्री जी आहे म्हणजे तुम्ही कोणत्या वर्षी डिग्री कंप्लीट झाली आहे ती वर्ष निवडून तुमचं डिग्रीचे जे सर्टिफिकेट आहे ते डिग्री सर्टिफिकेट त्याच्यावर तुम्हाला अपलोड करून घ्यायचं आहे.
त्यानंतर बघा तुम्हाला तुमच्या ग्रॅज्युएशनची तुमचे जे सीट नंबर किंवा रोल नंबर आहेत ते रोल नंबर तुम्हाला भरून घ्यायचा आहे. आता सेमिस्टरमध्ये विचारला आहे तर फर्स्ट आणि सेकंड सेमिस्टरमध्ये तुमचं फर्स्ट इयरचे रोल नंबर टाका. त्याच्यानंतर थर्ड आणि फोर्थ सेमिस्टरमध्ये तुम्हाला सेकंड इयरचा आणि फिफ्थ आणि सिक्स्थ सेमिस्टरमध्ये तुमचं थर्ड इयरचा रोल नंबर त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा मार्क विचारला आहे. मार्कमध्ये बघा फर्स्ट सेमिस्टर आणि सेकंड सेमिस्टरमध्ये तुमचे जे फर्स्ट इयरचे मार्क्स आहेत ते मार्क्स तुम्हाला त्याच्यामध्ये इन्क्लूड करायचे आहे. त्याच्यानंतर थर्ड आणि फोर्थ सेमिस्टरचे जे मार्क त्याच्यामध्ये दिलेलं आहे तुम्हाला सेकंड इयरचे मार्क्स टाकायचे आहे आणि फिफ्थ आणि सिक्स्थ सेमिस्टरच्या याच्यामध्ये तुम्हाला थर्ड इयरचे मार्कशीट टाकायचे आहे. त्याच्यानंतर बघा तुमचा फोटो आणि सिग्नेचर आहे आणि तुमचं आधार कार्ड. आता बघा तुम्हाला फोटो आणि सिग्नेचर जे आहे तुम्हाला ड्रेस कोड सांगितलं आहे, त्या ड्रेस कोडवर तुमचा फोटो पासपोर्ट साईजचा फोटो असायला पाहिजे. ते पासपोर्ट साईजचा फोटो इथे पासपोर्ट साईजच्या जागेवर पासपोर्ट फोटोच्या जागेवर चूज करून घ्यायचा आहे आणि सिग्नेचरच्या जागेवर तुमचं सिग्नेचर हे अपलोड करून घ्यायचे आहे. तुमचं जे आधार कार्ड आहे, तुमचं आधार कार्डचं झेरॉक्स जे तुम्ही काढलेले आहे आणि ते अटेस्टेड करून आणले आहे ते आधार कार्डचं झेरॉक्स जे आहेत किंवा जे फोटो तुम्ही स्कॅन केलेला आहे ते फोटो स्कॅन केलेला जो फोटो आहे तो आधार कार्डच्या जागेवर तुमचा आधार कार्ड नंबर टाकून तुमचं आधार कार्ड तुम्हाला त्याच्यावर अपलोड करून घ्यायचं आहे. आता बघा हे सगळे डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर तुमचं जे आहेत हे आधार कार्डचा नंबर टाकून आधार कार्ड आणि फोटो आणि सिग्नेचर हे अपलोड केल्यानंतर तुम्हाला खाली तुमचं बर्थ सर्टिफिकेट जे आहेत हे तुम्हाला त्याच्यामध्ये अपलोड करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये बघा तुम्हाला जे डिटेल्स विचारले की तुम्ही कुठेही पार्ट टाईम एम्प्लॉईड वगैरे आहात का किंवा तुम्ही कुठेही जॉब करत आहात का, तर तुम्हाला येस किंवा नो ऑप्शन त्याच्यामध्ये निवडून घ्यायचा आहे. तुम्ही जर जॉब करत असाल तर येस करा किंवा नो नसेल करत तर मग त्याच्यावर नो करा. त्याच्यानंतर सात नंबरचं जे पॉईंट महत्त्वाचा आहे, तुम्ही सव्वीस वर्षापेक्षा जास्त असाल तर तुम्हाला त्याच्यामध्ये येस किंवा नो करायचं आहे. जर तुम्हाला सव्वीस वर्षापेक्षा जास्त वय असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये येस करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं जे पॉईंट आहे आठव्या नंबरचा पॉईंट आहे की तुम्ही कुठेही जॉबला वगैरे आहात का किंवा बिझनेस करत आहात का, तर तुम्हाला जर करत नसाल तर त्याच्यावर नो ऑप्शन निवडायचा आहे. आणि तुम्ही जे ॲफिडेविट बनवलं आहे की कुठेही जॉब वगैरे करत नाही तर तो ॲफिडेविट जे आहे ते ॲफिडेविट नोटरी केलेला ते इथे अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा हे जे नऊ नंबरचा पॉईंट आहे ते नऊ नंबरचा पॉईंट तुम्हाला डिटेल्समध्ये वाचून जे सगळी डिटेल्स त्याच्यामध्ये भरून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर जे आहेत तुमचं पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट जे आहेत ते खाली दिलेलं आहे, ते पोलीस व्हेरिफिकेशन तुम्ही ॲफिडेविट बनवलं आहे ते ॲफिडेविट याच्यामध्ये तुम्हाला अपलोड करून टाकायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्या खालचा पॉईंट बघा, certificate of good moral character, जे गुड मोरल कॅरेक्टर आपण ॲडव्होकेटकडून आपण जे घेतले आहेत, जे दहा दहा वर्ष प्रॅक्टिस केलेले आहेत असे दोन ॲडव्होकेटकडून, तर त्याच्या संदर्भात तिथे आपल्या पहिल्या ब्लँकमध्ये जे पॉईंट दिला आहे त्याच्यामध्ये त्यांचं जे नंबर, जे सनदचा नंबर दिलेला असतो तो नंबर त्याच्यामध्ये फिलअप करायचा आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या ॲडव्होकेटचा नंबर त्यामध्ये फिलअप करून त्यांचे जे नाव आहे त्याच्यामध्ये त्यांचं जे सनदचा नंबर दिलेला आहे, रजिस्ट्रेशन नंबर, त्या रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर त्यांचं ॲटोमॅटिकली नाव येतो आणि तो त्यांचं आलेलं नाव सिलेक्ट करून त्याच्यामध्ये जे कॅरेक्टर आपण गुड मोरल सर्टिफिकेट घेतला आहे तो सर्टिफिकेट आपण त्या याच्यामध्ये डॉक्युमेंटमध्ये अपलोड करून टाकायचा आहे. त्याच्यानंतर जे खाली आहेत this is not required, जे काही महत्त्वाचे नाही आहे ते आपण भरले नाही तरी चालते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे, ती माहिती वाचून घ्यायची आहे. जे आपली फीज संदर्भात वगैरे सगळी माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर आपलं प्लेस टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर all all I accepted all term and conditions या याच्यावर क्लिक करून सेव्ह अँड नेक्स्ट करून घ्यायचं आहे. इथे तुमचं जे फॉर्म फिलअप करण्याची पहिली प्रोसेस आहे ही पहिली प्रोसेस इथे तुमची पूर्ण होते. याच्यानंतरची जे प्रोसेस आहेत तुम्हाला ते ऑनलाईन पेमेंटची प्रोसेस आहे. हे ऑनलाईन पेमेंटची प्रोसेस जे आहेत हे आपण तुमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर त्याची डिटेल्स म्हणून आपण पाहूया.
जी नेक्स्ट स्टेप आहे ते आपण पुढच्या व्हिडिओला पाहणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.